नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, mahavitaranने जे आहे विद्युत सहाय्यक भरती संदर्भात एक नवीन असं शुद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे. तर या संदर्भात अधिक अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. हे शुद्धीपत्रक जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही हे शुद्धीपत्रक डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया याविषयी नवीन अशी माहिती. तर हे शुद्धीपत्रकवरती आपण क्लिक करूया. तर अशा प्रकारे जे आहे शुद्धीपत्रक आपल्यासमोर डाउनलोड झालेलं आहे. तर याला आपण ओपन करूया. येथे बघू शकता, येथे दिलेलं आहे जाहिरात क्रमांक 06/2023 करिताचे शुद्धीपत्रक. यामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे की 29 डिसेंबर 2023 रोजी विद्युत सहाय्यक भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यानंतर जे आहे विविध कारणामुळे या भरतीला मुदतवाढ देण्यात आलेली होती दिनांक 16 ऑगस्ट 2024 पर्यंत. त्यानंतर जे आहे या जेव्हा जाहिरात प्रसिद्ध झालेली होती तर तेव्हा जे आहे अनुक्रमांक 3 मध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वयोमर्यादेसंदर्भात त्यांनी एक माहिती दिलेली होती. तर त्यानुसार जे आहे वयोमर्यादा त्यांना कमी वाटत होती कंत्राटी कर्मचाऱ्यांना. तर यामध्ये जे आहे mahavitaranने एक नवीन असा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि यानुसार जे आहे जे काही mahavitaran कंपनीमध्ये कंत्राटदारामार्फत कार्यरत किंवा बाह्यस्रोत कंत्राटी कामगार आहे त्यांच्या वयोमर्यादेमध्ये वाढ करण्याचा निर्णय mahavitaranने घेतला आहे. त्यानुसार जे आहे कंत्राटदारामार्फत कार्यरत किंवा काम केलेल्या कंत्राटी कामगारांकरिता कमाल वयोमर्यादा जी आहे ही सरसकट 43 वर्षापर्यंत शिथिल करण्यात आलेली आहे. म्हणजे mahavitaranमध्ये जर समजा तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला 43 वर्षापर्यंतचे जे आहे वयोमर्यादेमध्ये सूट देण्यात आलेली आहे. यामुळे जे आहे सबब वरीलप्रमाणे जे काही उमेदवार आहे जे वयोमर्यादेमध्ये बसत नव्हते त्यामुळे जे आहे ते अर्ज करू शकले नव्हते, तर त्यांच्यासाठी जे आहे ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरिताची जी काही लिंक आहे ती mahavitaranने पुन्हा नव्याने उपलब्ध करून दिलेली आहे. आता या लिंकसाठी जे आहे अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख जी आहे ती 7 जानेवारी 2025 पर्यंत त्यांनी मुदतवाढ करून दिलेली आहे. तर 7 जानेवारी 2025 पर्यंत तुम्ही यासाठी अर्ज ऑनलाईन पद्धतीने करू शकता. तर अशा प्रकारे हे एक छोटंसं त्यांनी अपडेट दिलेलं आहे. या संदर्भाचं एक छोटंसं अपडेट मी टेलिग्राम चॅनलला जेव्हा दिलं तर तेव्हा कॅन्डिडेटचे कमेंट्स आलेले होते की जे आहे आम्ही नव्याने अर्ज करू शकतो का, की जर आम्ही समजा कंत्राटी कर्मचारी नाही. तर मित्रांनो, यामध्ये जे आहे शैक्षणिक पात्रता जी काही mahavitaranने ठरवून दिलेली होती त्यानुसार जर तुमची पूर्ण असेल तर मित्रांनो त्या नवीन लिंकवरती रजिस्टरचं ऑप्शन आपल्याला आतासुद्धा पाहायला मिळते. बघू शकता मी या लिंकवरती जेव्हा आपण क्लिक करतो लाईव्ह URLवरती, तर येथे बघू शकता येथे दिलेलं आहे की 7 जानेवारी 2025 पर्यंत तुम्ही ऑनलाईन फी पेमेंट, ऑनलाईन रजिस्ट्रेशनसुद्धा करू शकता. आता यावरती जर समजा तुम्ही क्लिक केलं, click here for new registration, तर बघू शकता अशा प्रकारे जे आहे रजिस्ट्रेशनचं पेजसुद्धा आपल्यासमोर ओपन होत आहे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो हे एक छोटंसं अपडेट आहे mahavitaran भरती संदर्भाचं. तर जर समजा mahavitaranने जे काही विद्युत सहाय्यकच्या भरतीसाठी जाहिरात दिलेली होती त्यानुसार जर समजा तुमची जे काही एज्युकेशन क्रायटेरिया आहे किंवा एज लिमिट जर समजा तुमची त्यावेळेसनुसार बसत असेल तर तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.